कृतिशील विचारांचे गतिशील नेतृत्व माननीय ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shrinath petroleum Alsand, fashion collection Vita, Jai Bhavani earth movers Vita, Maruti hardware Vita, Akshata xerox Vita, आम्ही Vitekar cultural group Vita, Siddhanath construction Vita, Tapasya constructions Vita, Kadam Patil jewellers Vita, Rajyalakshmi jewellers Vita. आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटविणारे कर्तृत्व संपन्न दिलदार व्यक्तिमत्व, युवा आयडॉल, संयमी युवा नेतृत्व ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवराजे ग्रुप घुमटमाळ, जय हनुमान वडार समाज संघटना घुमटमाळ, माननीय ॲडव्होकेट धर्मेश भैया युवा मंच विटा, माननीय जयदीप दादा कदम मित्रपरिवार विटा. खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा vita live news. 50-50 हजारांचा नव्हे तर चक्क 1.5 कोटीचा बोकड आटपाडीतील बाजारात विक्रीला आला होता. किमतीप्रमाणे त्याचे नावही आश्चर्यचकित करणारे आहे. या बोकडाचे नाव मोदी असे आहे. या बोकड्याला 70 लाखांना मागणी करण्यात आली आहे. 1.5 कोटीचा मोदी बकरा पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध असणाऱ्या आटपाडीच्या बाजारात कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने आज बाजार भरला. या बाजारात सांगोला तालुक्यातील चांडोलवाडी येथील मेंढपाळ बाबुराव मेटकरी यांचा बोकड विक्रीला आला होता. मेटकरी यांनी बोकडाला 1.5 कोटीची बोली लावली होती. मात्र त्याला 70 लाखांपर्यंत मागणी झाली. मात्र मेटकरी यांनी 1.5 कोटीशिवाय बोकड विक्री करणार नसल्याचा निर्णय घेतल्याने त्याची विक्री होऊ शकली नाही. मोदीच्या पिल्लूलाही लाखांचा भाव. तर याच बाजारात आटपाडीतील सोमनाथ जाधव यांच्या मेंढीला 13 लाख रुपये इतकी मागणी झाली. ही मेंढी प्रसिद्ध मोदी बोकडाची पिल्लू आहे. त्यांनी ती 2 लाखाला खरेदी केली होती. सोमनाथ जाधव यांच्या अन्य 3 मेंढ्यांना तब्बल 9 लाख रुपयांना मागणी आली. तर मासाळवाडी येथील शिवाजी तळे यांच्या 7 महिन्याच्या मेंढीला 4 लाख रुपयांची मागणी आली. जनावरांसाठी आटपाडीचा प्रसिद्ध बाजार. आटपाडीचा बाजार प्रसिद्ध असून महाराष्ट्र आणि कर्नाटकामधून लाखो जनावरं या बाजारात विक्रीला आणली जातात. बाजारात कोटींची उलाढाल होत असते, त्यामुळे या जनावरांना चांगला दर मिळतो. त्यामुळे शेतकरी मेंढपाळ आवर्जून या बाजारात खरेदी विक्रीसाठी येतात. खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा vita live news.